manase अध्यक्ष raj thackeray हे washim, Buldhana आणि akola जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. विधानसभेआधी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचा प्रयत्न राज ठाकरेंकडून केला जातोय. आता लवकरच उत्तर महाराष्ट्राचा दौरा सुद्धा raj thackeray करणार आहेत असं समजतंय. सध्या ते washim, Buldhana आणि akola जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी देव इंगोले सध्या आपल्याशी जोडले गेलेत. देव, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे राज ठाकरेंच्या दौऱ्याचं आणि कुठले महत्त्वाचे मुद्दे असतील, कुठल्या बैठका असतील राज ठाकरेंच्या?
प्रीती, washim मध्ये आज raj thackeray यांचं आगमन झालेलं आहे. रात्रीच ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आज आता थोड्याच वेळामध्ये washim मध्ये त्यांची पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्यांचा हा विदर्भ दौरा आहे आणि आज पश्चिम विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत. washim पासून त्याची सुरुवात होते आहे. आज सकाळी त्यांची ही washim मधली बैठक आहे. यामध्ये washim जिल्ह्यातील जे तीन महत्वाचे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये कारंजा, washim आणि रिसोड या विधानसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. या तीनही मतदारसंघांमध्ये manase ने याआधी सुद्धा निवडणूक लढवली होती, मात्र आता या निवडणुकीमध्ये ते उमेदवार देणार का आणि उमेदवारी नेमकी कोणाला देणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. washimची बैठक आटोपल्यानंतर ते या ठिकाणावरून akola ला जाणार आहेत. akola तील पदाधिकाऱ्यांची त्यांची बैठक होणार आहे आणि akola नंतर मग ते शेगाव या ठिकाणी जाणार आहेत, Buldhana जिल्ह्यातील. तिथे संत गजानन महाराजांचं दर्शन ते घेतील आणि दर्शन झाल्यानंतर मग बुलढाण्यातील पदाधिकाऱ्यांशी त्यांची तिथे बैठक होणार आहे आणि त्यानंतर मग ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. तर एकंदरीतच विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून raj thackeray हे तयारीला लागलेले आहेत आणि त्यासोबतच त्यांच्या या दौऱ्यामध्ये त्यांचे पुत्र अमित ठाकरे हे देखील सातत्यानं सोबत असणार आहेत.
अगदी जी, निश्चित देव, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.